नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर सध्या दिवाळीच्या कामांची आवराआवर चालू होती. दिवाळीचं साफसफाई सर्व झाली आणि आजपासून मी सुरुवात केली दिवाळीच्या फराळ बनवायला. आज पहिल्यांदा मी भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवते, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग चिवडा बनवायला.
तर मी व्यवस्थित कालवून घेतलेला आहे, हे बघा, आणि किती सुंदर कलर आला तुम्ही बघू शकता. या पद्धतीने तुम्ही चिवडा केला ना, अतिशय कुरकुरीत आणि अतिशय स्वादिष्ट असा तुमचा चिवडा होतो.
चिवडा बनवण्यासाठी मी इथे हा शिव भाजका पोहा आणलेला आहे 2 किलो. हे बघा, आता मी हे पोहे ना मस्त उन्हामध्ये कडक कडक होण्यासाठी ठेवते. उन्हामध्ये पहिल्यांदा कडक करून घेतल्यानंतर मी चिवडा करणार आहे.
तर या पद्धतीने ना मी गच्चीवर कडक उन्हामध्ये साडीवर हा चिवडा मस्त वाळत टाकलेला आहे कडक होण्यासाठी. भरपूर ऊन पडलं आहे, कडक कडक ऊन एकदम. हे बघा, उन्हात चिवडा मी वाळून देते, कडक होऊन देते मस्त, आणि तोपर्यंत पुढची तयारी करते.
तर इथे या 3 वाट्या खोबऱ्याच्या मी पाण्यात टाकल्या भिजत चिवड्यासाठी.
2 तास मी कडक चिवडा उन्हामध्ये वाळून दिला आणि आता हे बघा गहू चाळाच्या चाळणीने मी हा चिवडा चाळून घेते, म्हणजे यातलं कचरं वगैरे निघून जाईल सगळं. बघून घ्यायचं काही घाण आहे का. उन्हामध्ये कडक चिवडा वाळवल्यामुळं एकदम कुरकुरीत मस्त छान चिवडा होतो. तिने सर्व चिवडा मी व्यवस्थित चाळून या घमेल्यात इथे टाकतीये. चाळल्यामुळे त्याच्यावरची डस्ट वगैरे सगळी निघून जाते, काडी कचरा वगैरे आपल्याला निवडून घेता येतं व्यवस्थित. त्यामुळे चिवडा असा व्यवस्थित उन्हामध्ये कडक होऊ द्यायचा आणि चाळून घ्यायचा.
इथं सर्व चिवडा माझा व्यवस्थित स्वच्छ चाळून झालेला आहे. चिवडा म्हणजे पोहे, पोह्यांचा आताच मी चिवडा करणार आहे. आता बाकीची तयारी काय केली तुम्हाला दाखवते. आणि भाजके पोहे छान गरम होईपर्यंत हे खोबरं पण छान मस्त भिजलं आहे आणि किती स्वच्छ निघालं आहे बघा पाण्यात भिजल्यामुळं. तर आता या खोबऱ्याचे मी छान काप करून घेते, खोबरं कोरडं करून घेते आणि याचे छान काप करून घेते.
खोबरं आहे ना पाण्यात टाकल्यामुळं स्वच्छ पण निघालं नाही, असं मऊ झालं आहे बघा. मऊ झाल्यामुळं ते पटकन चिरलं जातं, नाही तर खोबरं कडक असतं चिरलं जात नाही. बघा किती पटकन चिरलं जातं. आणि त्याचे मी आता काप करून घेते. विळ्याने काप केले का आपल्याला हवे तसे काप करता येतात. खूप पातळ नाही करायचे, कारण पातळ जर काप केले तर तेलात टाकले का ते लगेच जळून जातात. थोडे किंचित नॉर्मल जाड धरायचे. हे बघा, या पद्धतीने मी सर्व खोबऱ्याचे काप करून घेते.
तर इथे चिवड्याची सर्व तयारी झालेली आहे. इथे चिवडा चाळून स्वच्छ करून उन्हात कडक करून घेतलेला आहे. आणि ते हे बघा, कढीपत्त्याचे भरपूर पानं स्वच्छ धुवून आणि कोरडे करून वाळवून घेतले, थोडे सुकवून घेतले. इथे ह्या पावशेर डाळ्या स्वच्छ निवडून घेतल्या, पावशेर शेंगदाणे, त्याच्यानंतर पावशेर खोबरं चे काप करून घेतले आणि ह्या 2 रामबंधू चिवडा मसाला पुडी, हळद आणि मीठ आणि ही आहे आमचूर पावडर. आता मी चिवडा करते, रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान होतो चिवडा. आपण ठेवले अर्धा किलो तेल आहे आणि तेल छान कडक तापलं आहे. आता याच्यामध्ये मी सर्वप्रथम टाकते शेंगदाणे. शेंगदाणे मी स्वच्छ करून घेतलेले आणि शेंगदाणे छान तळून घेते. गॅस मोठा करायचा. ते शेंगदाणे छान खरपूस तळून घ्यायचे. बघा, गॅस बारीक करायचा, थोडा वेळ शेंगदाणे छान तळून आणि 2 मिनिट शेंगदाणे छान मी खरपूस तळले. आता हे शेंगदाणे काढून घेते आणि ह्या पोह्यांवर टाकते मी. असे पसरवून द्यायचे म्हणजे छान मस्त कडक कडक होतात ते.
मम्मी, हे टाकून नाही घेतला चिवडा.
शेंगदाणे तळल्यानंतर मी याच्यामध्ये टाकते डाळ्या. खूप खाल्ले. आणि डाळ्या पण छान तळून घेतल्या मी. तळलेल्या डाळ्या पण या पद्धतीने मी चिवड्यावर छान टाकून घेते.
जास्त तापला का?
छोटे छोटे डाळ्या येत नव्हते ना, महाजाऱ्या घेतल्या मी. डाळ्या तळून झाल्या आहे. तेल थंड होतं प्रत्येक पदार्थ तळल्यानंतर. गॅस मोठा केला आणि आता मी खोबरं टाकली.
खोबरं नॉर्मल चॉकलेटी कलरवर तळून घ्यायचं, नॉर्मल गोल्डन. खोबरं आपण भिजवलेलं असतं, त्याच्यामुळं कलर चेंज व्हायला थोडा वेळ लागतो, पण शांततेने खोबऱ्याचा कलर थोडा सोनेरी होऊ द्यायचा, मग खोबरं काढायचं, लगेच नाही काढायचं, कारण ते कसं ओलं असतं ना, ते वातड लागू शकतं, त्याच्यामुळं खोबऱ्याचा कलर चेंज झाल्याशिवाय खोबरं काढायचं नाही. खोबऱ्याचा कलर चेंज झाल्यावर गॅस बंद करायचा, कारण खोबऱ्याचा कलर चेंज झाला का पटपट चेंजेस होत राहतो आणि पटकन एकदम फास्ट खोबरं काढून घ्यायचं. आता मी खोबरं काढून घेते.
टाकलाय.
या पद्धतीने खोबरं असं छान असं सोनेरी झालं का काढून घ्यायचं आणि छान असं पसरवून द्यायचं आणि सगळं या पद्धतीने सामान टाकायचं, म्हणजे ते छान मस्त कडक कडक होतं. त्यातलं तेल मस्तपैकी ह्या पोह्यांवर झिरपलं जातं. आणि आता याच्यामध्ये मी टाकते कढीपत्ता. तर कढीपत्त्याची पानं हे बघा मी स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेली आहे. काय ग पिल्लू, कशाला गं? कढीपत्ता पण मस्तपैकी कडक कडक होऊन द्यायचा तेलामध्ये.
या पद्धतीने सर्व पदार्थ व्यवस्थित चिवड्यावर तळून टाकायचे. तर इथे मी 2 किलो भाजके पोहे घेतलेले आणि त्यासाठी मी 2 रामबंधू चिवडा मसाला पुडी आणलेला आहे. 2 किलोसाठी 2 पुड्या. तर याचा चिवडा खूप छान होतो. दरवर्षी मी हाच मसाला वापरते, तुम्ही पण ह्याच मसाला वापरून चिवडा नक्की करून बघा. तर ह्या तापलेल्या तेलामध्ये मी हा मसाला टाकून दिला आहे आणि व्यवस्थित तळून घेतला आहे.
चिवडा मसाला टाकलेला आहे मी तेलामध्ये आणि छान तेलामध्ये असा मिक्स करून घेते तो आणि तो मी ह्या मिश्रणावर टाकून देते.
छान मसाला तेलामध्ये परतवून घ्यायचा मस्त, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा निघून जातो. हे बघा किती सुंदर दिसतोय मसाला. खूप छान वास येतोय हे ना रोहिणी?
हो, खूप सुंदर, एकदम मस्त.
नंतर हा मसाल्याच्या डब्यातला डब्बा घेतला आहे मी आणि हे बघा एवढं मीठ घेतलं आहे, अंदाजानेच घेतलं आहे. मीठ टाकते आणि हळद घेतली, हळद पण मी अंदाजाने टाकते. साधारणतः 1.5 चमचा हळद मी टाकली. आणि आता हा मसाला मी छान चिवडा छान कालवून घेते. आणि हे कालवल्यानंतर आता याच्यामध्ये मी आमचूर पावडर टाकते. हे बघा आमचूर पावडर आणलेली आहे 50 ग्रॅम. त्यातली अर्धी टाकते मी आणि चिवड्याचा चव छान लागते, मस्त आंबट आंबट. आणि परत चिवडा व्यवस्थित हलवून घेते. मी याच्यामध्ये घालते पिठी साखर. तर साधारणतः 2 किलो चिवड्यासाठी मी ही 200 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. तर आता ही पिठी साखर मी व्यवस्थित चिवड्यामध्ये मिक्स करून घेते.
आणि चिवडा मी व्यवस्थित खालीवर करून व्यवस्थित कालवून घेतला आणि छान चिवडा तयार झाला आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता आणि खूप सुंदर कलर आलेला आहे चिवड्याला.
अशा प्रकारे कमीत कमी साहित्यात मी अतिशय छान मस्त चिवडा केला. फक्त काय करायचं, उन्हात चिवडा आठवणीने वाळवायचा, त्याच्याने चिवडा कुरकुरीत होतो मस्तपैकी आणि खूप जास्त तेल नाही वापरायचं. आणि चिवडा केल्यानंतर घमेल्यात मी अर्धा तास थंड होऊ दिला आणि मग डब्यात भरून ठेवला, कारण लगेच गरम गरम जर चिवडा भरला तर तो वातड होऊ शकतो किंवा खूप जास्त वेळ जर बाहेर घमेल्यात राहिला तर त्याच्याने पण चिवडा वातड होऊ शकतो. त्याच्यामुळे फक्त साधारणतः वाटलं आपल्याला थंड झाला अर्धा तासामध्ये की चिवडा डब्यात भरून ठेवायचा. नंतर चिवडा मी छान डब्यात भरून ठेवला आणि खूप मस्त झाला होता. तेव्हा या पद्धतीने तुम्ही नक्की चिवडा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि हॅपी दिवाळी इन ॲडव्हान्स. चला तर मग बाय.